देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्रचा नारा होता, पण आम्ही गोपीनाथ मुंडेंनाच मुख्यमंत्री करणार होतो, असा किस्सा देवेंद्र फडणवीसांनी शेअर केलेला आहे. Latur शहरात दिवंगत नेते gopinath munde यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadanvis, मंत्री पंकजा मुंडे आणि इतर नेतेही उपस्थित होते. dhananjay munde आणि पंकजा मुंडे यावेळी भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. Latur मध्ये हा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला आहे. gopinath munde यांचा हा पूर्णाकृती पुतळा आणि याच कार्यक्रमामध्ये gopinath munde यांच्या संदर्भातल्या अनेक आठवणींना उपस्थितांनी आपल्या भाषणामधून उजाळा दिला. dhananjay munde आणि पंकजा मुंडे यावेळी आपल्या भाषणादरम्यान भावूक झालेले पाहायला मिळाले.
गोपीनाथजींनी त्या सभेमध्ये हे सांगितलं की देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र. पण त्याच्यानंतर मला माध्यमांनी विचारलं, गोपीनाथरावजी होते, मी माध्यमांना सांगितलं हे काही म्हणू द्यात, पण आम्ही गोपीनाथरावजींना उधारीवर मोदीजींना दिलाय. विधानसभेची निवडणूक झाली की आम्ही गोपीनाथरावजींना परत आणणार आहोत आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवणार आहोत. खरं म्हणजे आमचं ते स्वप्न दुर्दैवाने पूर्ण होऊ शकलं नाही.
जिवंतपणी त्यांनी मला वारस घोषित केलेला आहे आणि हे वारस जमीन, जायदाद, पद, प्रतिष्ठा याच्याही पलीकडचं आहे. मी गेल्या पाच वर्षात कुठल्याही पदावर नव्हते तेव्हा अनुभवलेला आहे. कोणती पद, प्रतिष्ठा, कोणतंही वैभव हे माझ्यासाठी मोठं नाही. माझ्या तोंडातून, माझ्या वडिलांनी त्यांच्या तोंडातून सांगितलंय, माझा वारसा आहे, केवढी मोठी जबाबदारी आहे. या सुईच्या टोका एवढी जरी जर त्याला धक्का लागला तर मला खूप वाईट वाटेल. आणि म्हणून मी माझ्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण स्वर्गातल्या माझ्या बापाची मान कशी वाईट होईल, टाईट होईल असंच वागायचा प्रयत्न करते.
मी आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या संघर्षाच्या काळात, संघर्ष तसा त्यांना पाचवीला पुजला तसा आमच्या कुटुंबाला पाचवीला पुजलेला आहेच.